तर नमस्कार महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही शेतकरी आहात किंवा माझ्यासारखे हौशी परसबागेत काम करणारे आहात तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहो झाडांची काळजी तर कशी घ्यायची ते तर सांगणारच, पण त्या झाडांपासून त्या वेलींपासून आपलं उत्पन्न दुप्पट तिप्पट चौपट कसं घ्यायचं, तर यासाठी एक ट्रिक आहे. ती ट्रिक म्हणजे त्या झाडांची, आपल्या झाडांची वेलींची आहे 3g cutting. तर ते 3g cutting कशी करायची, तर त्याची पूर्ण प्रोसेस, मग ते थेरी असेल किंवा प्रॅक्टिकल असेल, या दोन्ही माध्यमातून आपल्या झाडांची 3g cutting कशी करायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहोत. आणि मागं गेल्या 2 ते 3 वर्षापासून मी हे काम करत आहो. याचे व्हिडिओ पण मी अपलोड केलेले आहेत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला थोडंफार 3g cutting सांगितलेलं आहे, पण सविस्तर नाही सांगितली. तर बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की दादा हे 3g cutting काय असते तर हे सविस्तर सांगा. तर आज त्यावरच आधारित हा व्हिडिओ आहे. आता या व्हिडिओचं सबूत म्हणजे ह्या ट्रिकचं सबूत म्हणजे मागचे म्हणजे जे तुम्ही काही व्हिडिओ पाहिले असणार, मागं मी काकडी लावली होती, मुळा लावला होता आणि वालाच्या शेंगा लावल्या होत्या, चवळीच्या शेंगा लावल्या होत्या, बरेचसे वेला लावले होते, टमाटर लावले होते, मिरची लावली होती माझ्या घरच्या अंगणामध्ये. तर त्याचा रिझल्ट तुम्हाला माहीतच आहे आणि त्याची मी 3g cutting केली होती, त्यामुळं मला तेवढं उत्पन्न मिळालं. जर तुम्ही शेतकरी असाल तरी तुम्ही हे ट्रिक वापरू शकता, किंवा तुम्ही मग आपल्या घरच्या बागेत, घरच्या परसबागेत जर तुम्ही झाडं लावले असणार त्यावर पण तुम्ही हे काम करू शकता. आता कसं होते, शेतकरी मित्रांना आमच्या तेवढ्या मोठ्या झाडांची, कारण त्यांच्याकडे झाडांची संख्या भरपूर असते, त्यामुळं त्या प्रत्येक झाडांवर ही 3g cutting करणं खूप कठीण काम आहे, कारण प्रत्येक झाडाची कटिंग करणं आपल्या हातानं करावं लागते ते, तर ते खूप मोठं काम आहे, ते खूप कठीण काम आहे. पण जर केलं, समजा ते 3g कटिंगचा हा प्रयोग केला तर उत्पन्न भयंकर म्हणजे तिप्पट चौपट वाढू शकते. अगदी त्याच्या खळ्याखळ्याला फळं येतात. आता जर तुम्ही घरी आपल्या परसबागेत किंवा आपल्या अंगणात काम करत असाल किंवा आपल्या अंगणामध्ये जर तुम्ही काही झाडे लावली असतील तर त्यावर तुम्ही इझिली आपलं हे काम करू शकता. तर आधी मी तुम्हाला त्याची थेरी म्हणजे 3g cutting काय असते हे मी तुम्हाला समजावून सांगणार आहोत. आता ॲक्च्युली मला पण माहीत नव्हतं हे 3g cutting काय असते, आणि हे 3g कटिंगची कल्पना आणि हे 3g कटिंगची आयडिया माझ्या लहान भावानं मला दिली, कारण तो ॲग्रिकल्चरचा स्टुडंट होता. तर आधी मी तुम्हाला पेपरवर हे 3g cutting काय असते याची संकल्पना मी तुम्हाला आधी समजावून सांगतो आणि मग आपण प्रॅक्टिकल करूया. तर चला आता समोर. तर पहा मित्रांनो, सर्वात आधी आपण 3g कटिंगची संकल्पना काय आहे ते आपण समजून घेऊ. समजा आपलं हे रोपटं आहे, हे झाड आहे, आता हे झाडाचे मुळं आहेत आणि आपलं हे रोपटं वाढलेलं आहे आणि या वरचा त्याचा शेंडा आहे, हे पानं आहेत, हे छोटे छोटे पानं. माझी ड्रॉइंग तेवढी चांगली नाही आहे.
तरी पण थोडक्यात तुम्ही समजून घ्या. हे छोटी छोटी पानं आहेत, इथून आपलं हे रोपटं सुरुवात झालेलं आणि हा शेंडा, हे मुळं आहेत. आता सुरुवात कुठून करायची की ही जी खालची पाने आहेत, ही खालची काही पाने इथून कट करायची, म्हणजे तोडून फेकून द्यायची. काही पानं, बाकीची पानं, जास्तीत जास्त पानं उरली पाहिजे, कारण झाडांसाठी की आपल्या रोपट्यांसाठी अन्न निर्माण करण्यासाठी पानं पाहिजे. तर ही जुनी जे आहेत आपले हे जुने पानं, मी माझ्या भाषेवर येतो, तर आपले हे जुने जे पानं आहेत ते तोडून टाकायचे अजिबात. ही जी पाने आहेत हे तोडण्यामागचं कारण काय, तर ह्या झाडाची सर्व एनर्जी जी आहे, प्रत्येक पानं आपल्या झाडांसाठी, आपल्या रोपट्यांसाठी एनर्जी निर्माण करत असते, बरोबर, म्हणजे त्याला अन्न निर्माण करत असते. तर काय होते, प्रत्येक पानं आपापली एनर्जी वापरून आपली स्वतःचीच एनर्जी खात असते. आता हे पानं तोडल्यामुळं काय होईल, ह्या झाडांची जी एनर्जी निर्माण होत आहे ते हे या पानांपर्यंत पोहोचेल. ओके, कारण ही एनर्जी आत्तापर्यंत हे पानं खात होते. ओके, तर आता हे आपण पानं तोडल्यामुळं हे सर्व एनर्जी हा वरच्या पानापर्यंत पोहोचेल किंवा शेंड्यापर्यंत पोहोचेल. ओके, मग आता पहिली स्टेप काय आहे, तर हे पानं तोडणे, ही खालची पानं काही पानं तोडणे. मग सेकंड स्टेप काय होते, हा जो वरचा शेंडा आहे हा वरचा शेंडा इथून कट करायचा, एखाद्या धारदार शस्त्रानं, ब्लेडनं किंवा आपल्या नखानं चांगलं शार्प याच्यानं हा वरचा शेंडा कट करून टाकायचा. आता बघा, आता याच्यामध्ये काय होते, हे पानं तोडल्यामुळं याची एनर्जी वाचली, ही एनर्जी चालली वर. आता ही एनर्जी वर गेल्यामुळं काय होईल, हे झाड म्हणजे आपलं हे रोपटं इथून एक नवीन फाटा फोडेल, असा किंवा असा. ओके, इथपर्यंत समजलं. इथून एक नवीन फाटा किंवा फांदी निर्माण करेल हे झाड, हे झाडाचा गुणधर्म आहे. ओके, तर आता इथे पण असं याला शेंडा येईल, इथे पण पानं फुटतील, इथे पण पानं फुटतील, इथे पानं फुटतील, इथे पानं फुटतील, इथे एक शेंडा निर्माण होईल. आता आपण हे जे आपण याचा शेंडा तोडला तर यानं काय केलं, आपली हे सेकंड जनरेशन निर्माण केली, सेकंड जनरेशन. ओके, सेकंड म्हणजे ही झाली 2G, ही झाली 2G cutting. Okay, मग आता समोर काय करायचं, आता हे जे दोन इकडं किंवा इकडे जे काही फाटे फुटले, जे काही यांनी फाटे निर्माण केले आहेत, हा शेंडा आहे, तर हा पण शेंडा तोडून टाकायचा इथून, आणि हा पण शेंडा इथून तोडून टाकायचा. बिलकुल धारदार शस्त्रानं किंवा नखानं शार्पपणे तोडून टाकायचा. आता काय होईल, हे इथून कट केल्यामुळं याचे अजून फाटे फुटतील असे, इकडे पण याचे अजून फाटे फुटतील. हे चाललं आता समोर, हे असं करत करत मग आता हे जे नवीन जनरेशन निर्माण झाली हे आहे थर्ड जनरेशन.
याला आपण म्हणू 3G. हे झालं 3G. तर जेवढे जास्त हे फाटे फोडणार, आपलं रोपटं जेवढे जास्त फाटे फोडणार तेवढी आपली जनरेशन वाढणार. म्हणजे थोडक्यात काय, जेवढे जास्त याचे फाटे तेवढं आपलं जास्त उत्पन्न. आता हीच टेक्निक वापरून मी गेल्या 2 ते 3 वर्षापासून माझ्या घरी मी उत्पन्न घेत आहो. तर आता मी याचं तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवतो, चला. तर पहा मित्रांनो, हे आहे माझ्या काकडीचं वेल. तर आता मी तुम्हाला याच्यावर प्रॅक्टिकल करून दाखवतो 3G कटिंगचं. तर पहा आता मित्रांनो, कमीत कमी हे रोपटे, आता 3G कटिंगचे एक टेक्निक आहे की आपले जे वेल आहेत, जे आपले रोपटे आहेत ते एकदम लहान असायला नाही पाहिजे, हे थोडे थोडे मोठे असायला पाहिजे. आता माझ्या मते हे ऑलमोस्ट 1.5, 1.75 ते 2 फुटापर्यंत पोहोचले आहेत, 1.5 ते 2 फुटापर्यंत पोहोचले आहेत. पहा ही हाईट आहे. जसं मी तुम्हाला चार्टमध्ये सांगितलं होतं, आता मित्रांनो पाऊस येत आहे, पावसामुळं माझ्या एका हातामध्ये मोबाईल आहे, एका हातामध्ये छत्री आहे, तरी पण मी प्रयत्न करत आहो. तर काय करायचं, हे याचे जे जुने पानं आहेत पहा, म्हणजे तुम्हाला जुने पानं दिसत असतील, असे जुने पानं हे तोडून टाकायचे, काहीच नाही ठेवायचे. असे जुने पानं तोडल्यानंतर 1 ते 2 दिवसानंतर 3G कटिंगला सुरुवात करायची. पण तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त मी आता लगेचच हे काम करत आहो. तर आता मी जुने पानं तोडले, तर आता पहा हा शेंडा आहे, दिसतंय तुम्हाला शेंडा, हा वेलीचा शेंडा. आता हा वेलीचा शेंडा काय करायचं, खुडून टाकायचा. असं धारदार शस्त्र घ्या, ब्लेड घ्या, काहीतरी घ्या आणि असं कट करून टाका. हे पहा, मी असं कट केलं, पहा तुम्हाला क्लिअर दिसत असेल. असं कट करायचं, बस सिम्पल. अजून तुम्हाला करून दाखवतो मी, आता भरपूर कटिंग करणार आम्ही आता. बस असं फटाफट फटाफट असं कट करायचं. इकडे पण एक आहे, याला पण मी कट करतो. हा जो प्रयोग आहे हा तुम्ही माझ्या मते फक्त वेलीवर करा. तसं तर मी रोपांवर पण केलं होतं, जसं टमाटर आहे, मिरची आहे, वांगी आहे, याच्यावर पण मी हा प्रयोग केला होता. हे बा इथं टमाटरचं रोप वापलं आहे, आम्ही इथे लावले आहे, टमाटरचे रोपं लावले आहेत. पण आता 3G कटिंगसाठी योग्य नाही आहेत, म्हणजे इलिजिबल नाही आहेत. याच्यावर पण तुम्ही हा प्रयोग करू शकता. मी याच्यावर प्रयोग केला होता टमाटरवर, तर टमाटरचं पण उत्पन्न चांगलं आलं होतं. तर माझं सजेशन असं राहील की तुम्ही हा जो प्रयोग आहे तो तुम्ही वेलीवर करा. वेलीवर हा एकदम इफेक्टिव्ह प्रयोग आहे आणि एकदम सक्सेस आहे.
हे म्हणजे जसं कारली, कारली तर एक नंबर होतात मित्रांनो. आता वेलीवर म्हणजे काय, जसं कारली असतील, दोडका असेल, दुधी असेल, काकडी आहे, याप्रमाणे ज्या ज्या वेली आहेत त्या वेलीवर याचा प्रयोग एकदम सक्सेस आणि 100% म्हणण्यापेक्षा 200% अगदी प्रभावी आहे. आता रोपांवर जर म्हटलं तर मी रोपांवर हा प्रयोग करून पाहिला. मी रोपांवर जसं टमाटरवर मी केला, जसं हे टमाटर पहा, टमाटरवर मी केला होता मागच्या वर्षी, तुम्ही पाहिलं असणार मागच्या व्हिडिओमध्ये. टमाटरवर एकदम प्रभावी ठरला होता, टमाटरचं उत्पन्न खूप सुंदर झालं होतं. मिरचीवर पण केला होता, पण आता मिरचीचं झालं कसं की मिरचीवर बोकड्या रोग लागला होता. त्या बोकड्या रोगामुळं झालं असं की ते मिरचीचे रोपं माझे पूर्ण मरून गेले, त्यामुळं मिरचीचं उत्पन्न मला काही मिळालं नाही. आता इथं पहा, हां, आता रोप केवढं व्हायला पाहिजे तर किमान आपली वेली एवढी तरी असायला पाहिजे. तुम्ही इथं पाहू शकता, आता पहा, ही आपली वेली आहे, ही किमान एवढी तरी व्हायला पाहिजे. तर आता हे जुने जे पानं आहेत, हे माझी कारल्याची वेल आहे. आता आता कारल्याची वेल आहे तर याचे जुने पानं मी असे तोडून टाकतो. पहा असे हे जेवढे जुने पानं आहेत तेवढे मी तोडून टाकतो. याचं काही काम नाही आहे, असे काही काम नाही आता. अरे तरी मित्रांनो माझी छत्री सटकली. हां बस, आता एवढे पानं ठेवून द्यायचे आणि याचा शेंडा असा कट करायचा झाला. हा पहा शेंडा, बस. हे माझा खताचा प्रोजेक्ट आहे. गांडूळ खत म्हणा किंवा कंपोस्ट म्हणा, काही म्हणा, याच्यामध्ये मी गांडूळ पण सोडले होते आणि किचन वेस्ट पण सोडलं होतं. इकडे ऊस होता, ऊस पण पूर्णपणे कापला आणि एक ऊस ठेवला. आता याचे ऊसाचं उत्पादन पुन्हा हळूहळू वाढणार आहे. असो हा भाग नाही आहे. यासोबतच तुम्ही हा प्रयोग झेंडूवर पण करू शकता. पहा इकडे झेंडूचे रोपं वाढले आहेत माझे, पाहू शकता. हा प्रयोग तुम्ही झेंडूवर पण करू शकता. पण सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो एक की हा प्रयोग जास्तीत जास्त तुम्हाला वेलीवर इफेक्टिव्ह राहील. तर तुम्ही हा प्रयोग नक्की करा आणि आपले उत्पन्न वाढवा. तर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर <clears throat> व्हिडिओला लाईक करा, उपयुक्त वाटल्यास समोर शेअर करा आणि असल्याच इन्फॉर्मेशन च्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ते तर तुम्ही करणारच, मला नक्की माहीत आहे. ओके मित्रांनो, चला आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.